अभंग राहिला सोडायचा.
कोण म्हटलं? कोण आहे? कोण म्हटलं? किती वाजले? 11 पर्यंत दम काढ, तुला मोक्षच देणार 11ला.
धमकी देतोय हा, समोरच्या मागच्याला मोक्ष द्यायची.
मोक्षच देणार. अरे बेटा, तुला तेच सांगतोय, 11ला तुला मोक्ष नाही भेटला ना, तू कम्प्लीटच कर माझ्या डायरेक्ट. आता पुढे सांगतो, जो भाऊ म्हटला अभंगावर बोला, त्याने जर मी आज सेवेला घेतलेला अभंग पूर्ण म्हणून दाखवला तर मी आजचं मानधन त्याला देणार. आपण पूर्ण अभंग म्हणून दाखवू. ऐका ऐका, कीर्तन ऐका, ऐक ना, कीर्तन मी करणार आहे, फक्त अभंग पाठ नाही नाही, कीर्तन तुम्ही नका करू. हा बघा, मला फक्त सांगा, अभंग मी जो घेतलाय तो तुमचा पाठ आहे का नाही, एवढंच उत्तर द्या. की आता कीर्तन करू नका. श्रोत मग अभंग पाठ आहे, कीर्तन नका सांगू, अभंग पाठ नाही. अभंग पाठ आहे का नाही? अभंग पाठ आहे का नाही?
तो निलेश गायकवाड खाली बसलेला होता, तो निलेश गायकवाड खाली बसला होता, त्याला पुन्हा पुन्हा डिवसलं. तेव्हा हे ठरलेलं आहे, घालायचं हे ठरलेलं आहे, कसा घालायचा, त्याला पुन्हा डिवसलं.
उठवण्यात आलं.
तुझा अभंग पाठ आहे का नाही सांगतो, म्हणजे मी श्रोता आहे, माझा अभंग पाठाशी कशाला बसलो असतो, मी कीर्तन केलं. तो श्रोता म्हणून बसलेला आहे. तर असं असं म्हणल्यावर हा काय म्हटला ते काय त्याला
सायको सायको
सायको म्हणजे हा वेड लागलेला पोर आहे असं असं म्हटलं. मग थोडेसे कार्यकर्ते लोकांना आवडलं नाही हे खरं आहे, लोक उठून जायला लागले. याच्यापेक्षा जास्त काही झालं नाही. महाराज नंतर कसा गेला गाडी दाखवा.
या फुटेजवरून आपल्याला एकच सांगतो, त्यांनी सांगितलंय की हल्ला काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला, पण 10 वाजता मुद्दामवरून हा सर्व ड्रामा या ठिकाणी आधी रचलेला होता. एखाद्याला टार्गेट करायचं, स्वतः त्याला उभं केलं, तो उभा राहिला, त्याला काय काय बोलले या ठिकाणी या फुटेजमध्ये सगळं आलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं हा फक्त या ठिकाणी जो कुटील डाव आहे तो या ठिकाणी तुम्हाला सर्व या ठिकाणी फुटेजमध्ये मिळत आहे. तुम्ही या ठिकाणी या फुटेजमध्ये तुम्ही सर्व बघितलं, जो मुलगा सांगतोय महाराज मला अभंग येत नाही, त्यावर महाराज म्हणतो तू श्रोता नाहीये, तू सायको आहे. ही भाषा का या महाराजांची? त्यानंतर तुम्हाला सांगतो, पहिला प्रतिकार भंडारे समर्थकांनी त्या मुलाच्या दिशेनं केलेला आहे या ठिकाणी. आणि त्या वेळेला एक तुम्हाला फुटेजमध्ये सारखा फुटेज येतोय की एक कुणीतरी चपला उठून जातोय, बरोबर? हा व्हायरल झालेला फुटेज एक आहे. ज्या वेळेला गायकवाडांवर धावून जाणार होते त्या वेळेला गायकवाडांचा हल्ला थांबवण्यासाठी तो माणूस फक्त पुढे आलेला आहे. हे दुसऱ्या फुटेजमध्ये या ठिकाणी दिसेल. बघा बघा हा हल्ला
म्हणजे त्या मुलाच्या दिशेने
मुलाच्या दिशेने झालेला हल्ला आहे हा.